जेवढे पण मोठे मोठे लोक आहेत ना, अमिताभ बच्चन, लता मंगेशकर, विराट कोहली, सचिन तेंडुलकर, आता हे त्या जागेवर काय आहेत माहिती का? कारण की या लोकांनी ना इतक्या वेळा फेल्युअर पाहिले ना, जितक्या वेळा आपण ट्राय पण नाही केलेलं, आणि त्याच्यामुळेच ते सक्सेसफुल आहे आणि त्याच्यामुळेच त्यांनी एक गोष्ट मास्टर केलेली आहे. आता बिझनेसमध्ये सिमिलर गोष्टी आहेत. आपण काय करतो माहिती का? 10 लोकांनी नाही म्हटलं का बिझनेस सोडून देतो. एक वर्ष आपण फेल्युअर बघितलं का लगेच बिझनेस सोडून देतो, लगेच दुसरी गोष्ट, लगेच तिसरी गोष्ट, लगेच चौथी गोष्ट. आपण नुसतं नवीन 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 गोष्टी करत बसतो आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याच गोष्टीमध्ये सक्सेस भेटत नाही. तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल ना, तर एकच गोष्ट पकडायची आणि त्याच्यामध्ये ना इतक्या वेळा फेल व्हायचं ना की ती गोष्ट मास्टरच झाली पाहिजे आणि फक्त आपल्यालाच माहिती पाहिजे नंतर की ही गोष्ट परफेक्ट कशी करायची. त्याच्यामुळेच हे मोठे मोठे लोक आहेत ना, एकच गोष्ट पकडून ठेवतात आणि तिलाच मास्टर करतात वर्षानुवर्ष, वर्षानुवर्ष. तुम्हाला पण करायची असेल ना, तर एकच गोष्ट पकडा, इतके रिपिटेशन्स करा, इतके रिपिटेशन्स करा ना की तुम्ही आहे ना हरलेच नाही पाहिजे. तुम्हाला सगळ्या त्याच्या डिटेल्स समजल्या पाहिजे. आम्ही काय केलं होतं माहिती का? आता 30 दिवसापूर्वी एक चॅलेंज घेतलं होतं. त्या चॅलेंजमध्ये आम्ही 151 कॉल केले, ज्याच्यामध्ये आम्ही 30 ते 60 हजार रुपयाचा प्रोडक्ट फक्त कॉलवर विकत होतो. आम्हाला इतके जण नाही म्हणत होते ना, पण आम्ही प्रत्येक वेळेस शिकत होतो की काय चुकतंय आणि प्रत्येक वेळेस आम्ही रिफाईन करायचो, पुढचा कॉल, रिफाईन, पुढचा कॉल. असंच शिकून शिकून आम्ही 2.5 लाख रुपयाचा बिझनेस केला. आता भलेही तो ठीकठाक लेवलचा बिझनेस आहे, आमचं टार्गेट मोठं होतं, पण पुढच्या वेळेस आम्ही इतक्या गोष्टी आता शिकलेलो आहे ना की पुढच्या वेळेस आता बिझनेस करताना आहे ना, नक्कीच आम्ही डबल बिझनेस तर कमीत कमी करणारच. आणि हेच आपल्याला करायचं आहे आणि हीच गोष्ट आपल्याला मास्टर करणार.